एक वाटी मसुर डाळ आणि थोडासा कोबी असेल तर हा पौष्टिक आणि पोटभरीचा नाष्टा तुम्ही अगदी मस्त तयार करून घेऊ शकता. चला तर मग वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूया. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. तर इथे एका बाउलमध्ये मी मसुर डाळ घेतलेली आहे. ही एक वाटी मसुर डाळ आहे आणि मेजरिंग कपने अर्धा कप मसुर डाळ आहे. मसुर डाळ आपल्याला स्वच्छ दोन ते तीन पाण्याने चांगले चोळून चोळून धुवून घ्यायची आहे. धुतल्यानंतर यातलं पाणी काढून टाकायचं. आता इथे मी ही डाळ दोन ते तीन वेळा धुवून घेतली. यानंतर ह्यामध्ये भरपूर पाणी घालायचं आहे आणि डाळ आपल्याला भिजत ठेवायची आहे अर्धा ते एक तास. साधारण अर्धा तासामध्ये ही डाळ चांगली फुलून येते. जर नाश्ता तुम्हाला सकाळी तयार करायचा असेल तर मात्र मग डाळ जी आहे ती रात्रीच तुम्ही भिजत घाला. ह्यातलं पाणी आपण काढून टाकलेलं आहे आणि यानंतर डाळ आपण बाजूला ठेवून देऊया. इथे माझ्याकडे आहे थोडासा कोबी. या कोबीचा देठ आपण काढून टाकायचा आहे आणि यानंतर ओबडधोबड कोबी आपल्याला चिरून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने मी ओबडधोबड असा हा कोबी चिरून घेते. अगदी घरच्या साहित्यात पौष्टिक नाश्ता आज आपण इथे तयार करणार आहोत. याशिवाय आपण दही, इनो, सोडा काही ह्यामध्ये वापरणार नाही आहोत. इथे मी कोबी आता चिरून घेतलेला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण कोबी काढून घेऊया. यानंतर मसुरीची डाळ जी आहे ती सुद्धा आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ. आता हे भरलेलं आहे भांडं म्हणून आपण एक दोन वेळा फिरवून घेऊ. एक दोन वेळा फिरवल्यानंतर यामध्ये घालायचे चार ते पाच पाकळ्या लसूण, दोन हिरवी मिरची. इथे मी लाल मिरची घेतलेली आहे, तुम्ही हिरवी पण घेऊ शकता. दोन ते तीन चमचे पाणी घालायचं आणि आता हे वाटून घ्यायचं आहे. तर हे थोडंसं जाड ठेवायचं आहे वाटताना, खूप पेस्ट करायची नाही आहे. यापेक्षाही तुम्ही हे जाड ठेवू शकता. माझ्यातनं थोडंसं हे बारीक झालेलं आहे. यानंतर ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे चवीनुसार मीठ, धणा पावडर घेतलेली आहे अर्धा चमचा, जिरा पावडर पाव चमचा, लाल तिखट पाव चमचा, चिमूटभर हिंग घालूया. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे फ्रेश, भरपूर अशी कोथिंबीर घालायची. ह्यामुळे हा नाश्ता जो आहे तो छान स्वादिष्ट लागतो. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊ. मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे अर्धा कप किंवा तुम्ही वाटी घेतली असेल तर वाटीच्या हिशोबाने गव्हाचं पीठ. यानंतर ह्यामध्ये थोडंसं पुन्हा आपल्याला पाणी घालायचं आहे. आवश्यकतेनुसार ह्यामध्ये आपल्याला पाणी वापरायचं आहे आणि हे पीठ थोडंसं लुसलुशीत असं तयार करून घ्यायचं आहे. तर मी इथे आवश्यकतेनुसार थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि बघा हे पीठ जे आहे ते आता असं तयार झालेलं आहे.
तर आता आपण नाश्ता बनवायला सुरुवात करूया. पिठाला आपल्याला काही विश्रांती वगैरे द्यायची नाही आहे. पिठाची कन्सिस्टन्सी मात्र अशी असायला हवी. चला तर मग नाश्ता बनवायला सुरुवात करूया. इथे मी पॅन गरम करत ठेवलेला आहे. यामध्ये मी थोडंसं तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. गरम झाल्यानंतर हे पीठ जे आहे ते आपण दोन भागामध्ये विभागून घेणार आहोत. यातलं अर्ध पीठ मी काढून घेतलेलं आहे तव्यामध्ये आणि ह्याला पसरवायचं आहे. अगदी झटपट हा नाश्ता तयार होतो जर डाळ भिजलेली असेल आणि मसुरीची डाळ भिजायला जास्त वेळ लागत नाही, अर्धा तासामध्ये डाळ भिजून होते. झाकण ठेवायचं आणि मंद आचेवर ह्याला आपण शिजू द्यायचं आहे. खालची बाजू चांगली क्रिस्पी तयार झाली पाहिजे, कुरकुरीत तयार झाली पाहिजे, त्यानंतरच ह्याला उलट करायचं आहे. या पद्धतीने दोन्ही साईड व्यवस्थित आपल्याला क्रिस्पी तयार करून घ्यायचे आहेत, अगदी कुरकुरीत तयार करून घ्यायचे आहेत. तर इथे मध्यम आचेवर मी हे व्यवस्थित शेकून घेतलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता किती सुंदर नाश्ता तयार झालेला आहे. पौष्टिक आहे, पोटभरीचा आहे. आता मी तुम्हाला कट करून दाखवते. तुम्ही कुठल्याही चटणीसोबत, सॉससोबत ह्याला खाऊ शकता किंवा दह्यासोबतही खाऊ शकता. काही वेगळं करण्याची गरज नाही आहे. बघा मस्त असा नाश्ता तयार होतो, पौष्टिक आहे, प्रोटीनयुक्त आहे. मुलांना टिफिनला देऊ शकता. अतिशय स्वादिष्ट आणि पोटभरीचा हा नाश्ता आहे. चला तर मग आता मी तुम्हाला हे तोडून दाखवते. इथे बघा मस्त असा हा नाश्ता तयार होतो. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.